श्रीगोंद्यामध्ये निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडतोय. सर्वजण आपापल्या परीनं जोमानं प्रचार करतायत. प्रभाग क्रमांक पाच मधील काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार अलका फक्कड मोटे आणि विकास विठ्ठल बोरुडे यांचा प्रचार देखील जोरात सुरू आहे आणि मतदारांचा देखील त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. नगरपालिका निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. दरम्यान श्रीगोंद्यामध्ये नेत्यांची आणि उमेदवारांची प्रचारासाठी मोठी धावपळ सुरू झाली आहे. उमेदवार सामान्य मतदारांच्या घरोघरी जाऊन आशीर्वाद घेण्यासाठी फिरताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधील काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी महिला उमेदवार अलका फक्कड मोटे आणि विकास विठ्ठल बोरुडे हे अधिकृत उमेदवार आहेत. आपल्या नेत्यांना घेऊन ते प्रभाग पिंजून काढतायत. मतदारांचा आशीर्वाद ते घेत आहेत. यामध्ये फक्कड मोटे हे पूर्वी नगरसेवक होते. त्यांनी देखील वस्तीवरील नागरिकांना टँकरनं पाणी पुरवठा केला होता असं त्यांनी सांगितलंय. तसेच विकास बोरुडे हे एक तरुण आणि सुशिक्षित उमेदवार आहेत. आमदार राहुल जगताप यांचे ते निकटवर्ती मानले जातात. त्याचबरोबर अध्यक्षपदाचे काँग्रेसचे उमेदवार शुभांगी पोटे, त्यांचे पती मनोहर पोटे हे अध्यक्षपदी असताना आपण मागील काळामध्ये शहराची केलेली विकास कामं मतदारांना सांगून पुढे देखील अशी संधी मिळाल्यास अनेक विकास कामं पूर्णत्वास नेऊ असं आश्वासन ते मतदारांना देत आहेत आणि मतदारांशी संवाद साधतायत.
माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. अलका फक्कड मोटे, प्रभाग क्रमांक पाच नंबरमध्ये ब उमेदवारी पक्षाने दिलेली आहे.
एकोणीसशे नव्याण्णवपासून ह्या वार्डाचं प्रतिनिधित्व मी करीत आलेलो आहे आणि ह्या प्रतिनिधी करीत असताना ह्या भागातला रस्ता, लाईट, पाणी ह्या गोष्टी ज्या समस्या होत्या ह्या सोडण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. पण प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस मला निवडून ह्या भागातल्या लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं, त्यांची सेवा करण्याकरता मी भरपूर आटोकाट प्रयत्न केला, परंतु मी कधी सत्तेत आलो नाही. विरोधात असल्यामुळं ह्या भागाचा थोडा काही विकास थोडा कमी झालेला आहे. परंतु का कमी झाला आहे की सत्ताधारी ह्या भागातला विकासाच्या कामात कायमच आडा आडवा पायंडा पाडून ह्या चार नंबरच्या लाईट नाही बसवायची, रस्ते नाही करायची, पाणी नाही द्यायची, ह्या सत्पक्षीय म्हणजे सवतीसारखी त्यांची वागणूक देण्याची त्यांनी धोरण ठेवले ठेवलं होतं. आणि गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या भागात ह्या भागात काम चांगलं झालं होतं, पण ह्या पाच वर्षात आमच्या समोरच्या उमेदवाराचं त्यांच्या नेत्यांच्या दबावाने स्वतःच्या द दहशतीखाली अजिबात अध्यक्षाला काम न करून द्यायचं. गणेशनगरच्या भागातून आम्ही रस्ते, लाईट, पाणी केलं. त्याच्यानंतर आम्ही जगतामळ्यात सहा पोल मंजूर करून स सहा पोल मंजूर करून तीन महिने त्या भागात चार नंबरमध्ये काम करायचं नाही, हे काम करायचं नाही असं करत असताना अध्यक्षाला बाप्पू शेठ गोऱ्यांना हा विनंती केली. बाप्पू शेठ गोऱ्यांनी विनंती केल्यावर ती पोल रावण्यास सुरुवात केली. रावण्यास सुरुवात केल्यानंतर श सदरचा विरोधी नगरसेवक आमच्या पुढचा आत्ता जी उमेदवार आहे त्या उमेदवारांनी माझा राजीनामा घ्या, कलेक्टरकडे त्यांनी पत्र दिलं, पत्र राजीनामा दिला, नाटक केलं आणि जनतेची कायम दिशाभूल करून त्यांनी ह्या जनतेला दिशाभूल केल्यामुळं जनता आज त्यांना उद्या येणाऱ्या सत्तावीस तारखेत जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढी माझी.
अ, माझं नाव विकास विठ्ठल बोरुडे. मी प्रभाग क्रमांक पाचमधून उभा आहे, अ, गणेशनगर या प्रभागातून. या प्रभागातून अ, जी मला अ, राहुलदादा जगताप, राजेंद्रदादा नागवडे, बाबासाहेब बोस, अ, मनोहरदादा पोटे यांच्या ने नेतृत्वाखालील पॅनलमध्ये मला पक्षाने संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी अ, मतदारांपर्यंत म- पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मतदारांना सांगतोय की मी या वार्डाचा विकास करण्याचा प्रयत्न करीन. ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न अ, करेल आणि तिथल्या ज्या लोकांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. या वार्डातील अ, जास्तीत जास्त भाग हा वाडी वस्तीवरला असल्यामुळे या भागातील रस्त्यांचे प्रश्न आहेत, अ, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, ह्या प्रश्नांना सुद्धा अ, म, प्र प्राधान्याने सोडवण्याचा मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल. अ, आम- येत्या सत्तावीस तारखेला अ, आमच्या सर्व पॅनलला अ, श्रीगोंद्यातील सर्व मतदारांनी म- मोठ्या भरघोस मताने विजयी करावं अशी मी.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.